तिथे त्या प्रेमामध्ये जर पैसा व्यवहार आला तर कोणतंही नातं निभावलं जाणार नाही. हो, बरोबर आहे. ही घटना आहे माण तालुक्यातील कुकडवाड नजीक असणाऱ्या कारंडेवाडी गावातील. घटना घडली आहे 19/5/2020 साली. ऊस तोडणीच्या कामावरून पैशांचा व्यवहार झाला आणि ह्या व्यवहारात सख्या पुतण्यानं चुलत्यांचा खून केला. घटना आहे ती चुलत्या आणि पुतण्याच्या नात्याला काळीमा फासणारी घटना आहे. कारण चुलता आणि पुतण्या यांचं नातं अतिशय प्रेमाचं आणि चांगल्या संबंधाचं होतं. अनेक वर्षांपासून ते एकत्रितरित्या ऊस तोडणी करत होते. ही ऊस तोडणी करताना त्यांच्यामधला प्रेम, जिव्हाळा सगळं चांगल्या पद्धतीने चाललं होतं. मात्र ज्यावेळी व्यवहारामध्ये फसगंमत झाली त्यावेळी हे नातं पूर्णपणे संपुष्टात आलं. यामध्ये लक्ष्मण अण्णा चव्हाण वय 49 वर्ष आणि त्यांचा पुतण्या संदीप वसंत चव्हाण हे ऊसतोडणी कामाच्या पैशांवरून दोघांमध्ये भांडण झालं. हे भांडण एवढं विकोपाला गेलं की कोणच कोणाला ऐकायला तयार नव्हतं. ज्यावेळी संदीपचा राग अनावर झाला तो दिवसभर गप्प बसला. दिवस होता 19/5/2020 सालचा, उन्हाळ्याचे दिवस. दिवसभर गप्प असलेला संदीप सायंकाळी बेभान झाला. गरम होतंय आणि उन्हाळा तीव्र असह्य असणारा उन्हाळा, यामुळे लक्ष्मण अण्णा चव्हाण हे आपल्या घराच्या अंगणामध्ये झोपी गेले होते. पहाटे 3 वाजण्याची वेळ होती. लक्ष्मण चव्हाण गाढ झोपेत असताना पुतण्याचा राग उफाळून आलेला तो पुतण्या तिथं आला. त्यानं लक्ष्मण चव्हाण यांना झोपलेलं पाहिलं आणि घरात जाऊन मटण कापण्याची सुरी घेऊन आला. सुरी घेऊन आल्यानंतर त्यानं लक्ष्मण चव्हाण हे चुलते या चुलत्यांच्या गळ्यावरती सपासप वार केले आणि वार केल्यानंतर त्यांना जखमी अवस्थेत सोडून तो तसाच निघून गेला. घटना म्हसवड पोलीस स्टेशनमध्ये नोंद झाली. त्यावेळच्या तत्कालीन पोलीस निरीक्षक गणेश वाघमोडे यांनी घटनास्थळाला भेट देऊन सगळे पुरावे गोळा करत संशयित असणारा संदीप वसंत चव्हाण यालाही ताब्यात घेतलं. त्याच्यासोबत 8 साक्षीदारांची तपासणी केली, त्यांच्या साक्ष घेतल्या आणि जिल्हा कोर्टाकडे सुपूर्द केली. जिल्हा कोर्टाकडं 2020 पासून 2025 पर्यंत ही केस सुरू होती आणि आज या केसचा शेवट झाला. जिल्हा सत्र न्यायाधीश RV हुद्देदार साहेब यांनी या केसचा निकाल देत संदीप वसंत चव्हाण याला जन्मठेपेची शिक्षा दिली आणि 5,000 रुपयेचा दंड आणि दंड न भरल्यास एक 6 महिन्यांची साधी कैद. पोलीस उपविभागीय अधिकारी अश्विनी शेंडगे मॅडम, त्याचबरोबर सध्याचे म्हसवडचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे साहेब, त्याचबरोबर त्यांच्या ज्या टीमने कामगिरी केली आणि आज या नात्यामध्ये जी काळीमा फासली गेली त्या काळीमा फासण्याला आज पूर्णविराम मिळाला. त्यामुळे संदीप वसंत चव्हाण याला जन्मठेपेची शिक्षा झाली. नातं हे मानलं तर आहे, प्रेम हे मानलं तर आहे, मात्र आज समाजात पाहिलं तर नात्याचा विसर पडायला लागलेला आहे. पैशापुढं सगळं फिक्कं व्हायला लागलेलं आहे. त्यामुळेच अशा गोष्टी घडायला लागलेल्या आहेत. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार, गोंदवले.